मी अरुण घोडके, Shivchintan. इंग्रज लेखक जॉन फ्रायर यांनी आपल्या डायरीमध्ये दक्षिण मोहिमेबद्दल लिहून ठेवले आहे ते असे: दक्षिणेकडील कर्नाटक प्रांतात शिवरायांच्या फौजा मोठ्या संख्येने घुसल्या आहेत. आमच्या दृष्टीने समाधानाची गोष्ट म्हणजे आता यापुढे काही काळ तरी शांतता आम्हास मिळेल. त्यांनी आपले दोन सेनानी मोरो पंडित व अण्णाजी पंडित यांना रायगड व साल्हेर येथे जय्यत शिबिंदनिशीत ठेवले आहे. त्यामुळे त्यांच्या गैरहजेरीत त्यांच्या प्रदेशावरती त्यांची सक्त नजर आहे. जॉन फ्रायर पुढं लिहितो की शिवरायांनी दक्षिणेकडील राज्यांचा सगळा एक समूह केला असून ते संघनायक आहेत. राज्यांच्या हेतूची स्पष्ट कल्पना हिंदुस्थानातील अधिपतींना होती, ती म्हणजे शिवराय हे मोंगल व विजापूर दरबारातील पठाण यांच्या विरुद्ध आहे. दक्षिणेतील हिंदू मुसलमान राजांशी त्यांनी सख्य जोडण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे इकडील अनेक सरदार शिवरायांस कर्नाटक जिंकण्यासाठी सहाय्य करण्यास हैदराबादेस गेले आहेत. त्यामुळे विजापूर दरबारातील बहलोल खान याचे महत्त्व कमी झाले. हैदराबादास पोचल्यानंतर गोळकोंड्याच्या कुतुबशाहीशी त्यांची भेट झाली. शिवराय आपल्या मुक्कामापासून ज्या मार्गाने गोळकोंड्याच्या किल्ल्यावरती तानाशाहाच्या भेटीस जाणार होते ते मु रस्ते मुद्दामून शृंगारलेले होते, असे वर्णन जॉन फ्रायर यांनी आपल्या डायरीमध्ये करून ठेवले आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.